नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं आवाज माझा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक विशेष आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. आज महाराष्ट्रभर दोन हजार एकोणीसला स्थापन झालेल्या Vanchit Bahujan Aghadi या पक्षाची ताकद आपल्याला पाहायला मिळाली. वर्षानुवर्ष जो दलित समाज गटागटामध्ये विखुरला गेला होता तो प्रकाश आंबेडकरांनी स्थापन केलेल्या Vanchit Bahujan आघाडीमुळे एका झेंड्याखाली पाहायला मिळाला. पण काही काँग्रेस व इतर नेतृत्वांनी अशी बोंब उठवली की Vanchit Bahujan Aghadi ही भाजपची बी टीम आहे. त्यांच्या या अशा खोडसाळपणाच्या प्रचारामुळे समाजामध्ये भ्रम निर्माण करणारं वातावरण निर्माण झालं. मुळात प्रश्न असा निर्माण होतो की काँग्रेस असेल वा इतर पक्ष असतील, जे दाखवता की आम्ही दलितांची कैवारी आहोत आणि हे ते पूर्वीपासून दाखवित आलेत. ज्या समाजाला तुम्ही आपलं मानता, ज्या समाजाची तुम्ही स्वतःला कैवारी म्हणून घेता, त्या समाजाची मते मिळवतात, ते समाजाची तुम्हाला मते चालतात, मग त्या समाजाचं नेतृत्व तुम्हाला संसदेत का चालत नाही, असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये उपस्थित होतो. प्रकाश आंबेडकरांना भाजपची बी टीम बोललं जातं, अनेकदा पराभूत केलं जातं. मग एकोणावीसशे एक्कावन्न बावन्नला झालेल्या निवडणुकीत बाबासाहेबांना का पराभूत करण्यात आलं? त्यांना चौदा हजार मतांनी पराभूत करणारे नारायणराव काजरोळकर कोण होते? तर ते काँग्रेसचेच उमेदवार होते. त्याच काँग्रेसने जे स्वतः दलित समाजाचे कैवारी म्हणून घेता, त्या दलितांचा उद्धार करणाऱ्या बाबासाहेबांचा पराभव का केला? त्यांच्या विरोधात उमेदवार का दिला? एकोणीसशे एक्कावन्नचीच परिस्थिती आणि आजची परिस्थिती म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये बघायला मिळतीये, जेव्हा त्याच बाबासाहेबांचा नातू असणाऱ्या प्रकाश आंबेडकर यांना निवडणुकीत पराभूत व्हावं लागतं. दुःख याच गोष्टीचं वाटतं की सतत होणारा पराभव काँग्रेसला मान्य, पण एकदाही किमान सत्तर वर्षापासून ज्या दलितांची मते आपण फुकट घेतली ते डोळ्यासमोर ठेवून का होईना आपण प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा द्यावा, त्यांना संसदेत पाठवावं, त्यांच्या ज्ञानाचा फायदा, त्यांच्या ध्येय धोरणाचा फायदा या देशाच्या जनतेला होऊ द्यावा, असं काँग्रेसला का वाटत नाही? आज प्रकाश आंबेडकर काँग्रेस व महाविकास आघाडीच्या सात जागेवर बिनशर्त पाठिंबा देऊ शकत असतील तर काँग्रेस व महाविकास आघाडी मोठे मन करत अकोल्यात प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा का दिला नाही? आज भाजपची बी टीम म्हणून प्रकाश आंबेडकरांचा पराभव करत असेल तर तेव्हा बाबासाहेबांचा पराभव कोणाची बी टीम म्हणून करत होता? समाजाला प्रश्न पडतो, खरंच इतरांना दलित बौद्धांची मते चालतात आणि नेतृत्व चालत नाही, हे खरं आहे का? याचं उत्तर नक्कीच येणाऱ्या काळात मिळेल अशी आशा आहे. आंबेडकरी चळवळीतील गीतकार आकाश साळवे यांचं हे मनोगत आहे, जे आज आम्ही आवाज माझा या चॅनलच्या माध्यमातून समाजासमोर मांडत आहोत. याचा समाज नक्कीच विचार करेल अशी अपेक्षा आहे. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.